हॅलो गाईज, नमस्कार. तर पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर गाईज, मी आले होते गावी, कारण आमच्या गावची यात्रा होती, म्हणजे जाकमाता आईची देवीची यात्रा होती. त्यामुळे आई आईने मला कॉल करून सांगितलं की ये म्हणून. तसं दरवर्षी येते मी, जर मला नाही जमलं पॉसिबल तर नाही जमत, पण यावेळेस आले मी. मुलांनी पण हट्ट केला मम्मी चल म्हणून. आणि यात्रा आमच्या घरापासून खूपच लांब आहे, म्हणजे आता तुम्हाला ते व्हिडिओमध्ये पुढं कळेलच. आणि आम्ही, माझी आई, माझी मुलं आम्ही चाललो होतो आणि माझे भाऊ ते पुढे गेले होते. आणि बघा तुम्ही रस्त्याने म्हणजे काही लोक गेले होते आणि इतकी हवा, ऊन होतं आणि थंडी पण खूप होती. जाताना एक एक आजी भेटली रस्त्याने, तिच्याशी गप्पा मारत मारत आम्ही पुढे चाललो होतो. माझी आई खूप पुढे होती. रस्त्याने काही गाड्या पण चालू होत्या, ते तुम्हाला पुढे गेल्यावर कळेलच. आणि बघा इथं माथेरान आलो, म्हणजे इथून फक्त पाच मिनिटावर होतं. साईडने बघा डोंगर किती छान, म्हणजे खूप म्हणजे नजारा खूप छान होता. चालून चालून दमल्यामुळे पोरांना तहान लागली होती, त्यामुळे आई ते थांबले होते सावलीखाली पाणी प्यायला. पाणी पिल्यानंतर आम्ही पुढे गेलो. आणि ह्या यात्रा म्हणजे खूप मोठी असते, तसं तुम्हाला पुढे समजेलच, दिसेलच ते. काही गाड्या तिकडून रिटर्न चालल्या होत्या, ज्या अशा मालाच्या वगैरे असतात, आणि त्यामुळे रस्ता खूप छोटा होता, त्यामुळे आम्ही एकदम साईड साईडने असं चाललो होतो. आणि माझा मुलगा पण होता, पण तो पुढे गेला होता माझ्या भाच्यासोबत. तर ती आजी जी आम्हाला रस्त्यात भेटली होती ती पण आमच्या ओळखीचीच निघाली, नात्यामधली, असं मला माझ्या आईने नंतर सांगितलं. आणि आम्ही फायनली पोहोचलो. तो बघू शकता स्टार्टिंगच म्हणजे तिथूनच दुकान चालू होते. पहिलंच दुकान होतं डॉलचं. ते डॉल बघूनच माझ्या माझ्या मुलाला डॉल खूप आवडते. बघितलं बघितलं पण आई लगेच ओरडली की बोलली की हे दुकान वगैरे तुम्ही नंतर बघा, पहिले दर्शन घेऊ. मग आम्ही दर्शनासाठी पुढे गेलो, पण आम्ही दर्शन वगैरे नाही घेतलं अगोदर, कारण की तिथे जे देवाचा गोंधळ असतो तो ह्या ह्या जत्रेमध्ये जो देवाचा गोंधळ असतो तो खूप म्हणजे खूप म इम्पॉर्टंट असतो. म्हणजे तो बघ बघतातच लोकं, एकदम वेळ काढून खास लोकं त्याच्यासाठी येतात. तर आम्ही एकदम त्या मंदिराच्या, मंदिर पण जास्त मोठं नाही, एकदम छोटं मंदिर आहे, ते बघू शकता तुम्ही. ते मंडपामुळे ते मंदिर दिसत नाही आहे. आणि लोकं बघा साईडला बसून सावलीमध्ये बसून बघतायत देवाचा गोंधळ तो. आणि ती देवाची मुरळी असते, तुम्हाला माहीत आहे की नाही मला माहीत नाही आहे ते. आणि काही काही या बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे मी. काही काही म्हणजे माणसांच्या पण आणि बाई माणसांच्या पण अंगात देवी येते, अंगात येणं हे तुम्हाला माहीतच असेल. तर खूप जणांच्या असं अंगात येत होतं. आणि आणि आम्ही एका सावलीमध्ये बसलो होतो तिथे, माझी मुलं, माझी आई. आणि एका बाईने बघत साईडला एक कोंबडा असा धरून ठेवला होता, कारण की तो बळी दिला जातो तिथे, असं बोलतात की देव खुश होतो. पण मी या गोष्टीला मानत नाही. आता आपण आपण जरी किती जरी विचार केला, ज्या लोकांच्या गावच्या प्रथा आहेत त्या काय त्या मोडणार नाहीत, जसं जशा चालू आहे तशाच राहणार आहेत. आणि हे बघा ही मुरळी नाचते ती, तर तिला पण एक देवाचं रूपच समजलं जातं.
दे देवाची मुरळी म्हणून बोलतात त्याला. तर तुम्हाला तुमच्याकडे म्हणजे असं काही प्रकार आहे का हे कमेंट करून नक्की सांगा. तर आमच्याकडे देवाची यात्रा म्हणजे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, खूप म्हणजे खूपच महत्त्वाच्या असतात. आणि हे जे आम्ही आता इथे बसून बघतोय जो कार्यक्रम पुढे, तो ह्या जत्रेमधला खूप इम्पॉर्टंट. लोक लोक काही लोक खास याच्याकरताच येतात बघण्यासाठी. काही काही माणसांच्या पण अंगात देवी येत होती, तर बाई माणसांच्या पण येत होती. ते सगळं बघून झाल्यानंतर तो बघा एक माणूस त्याच्या पण अंगात आला, बघू शकता तुम्ही. तर हे सगळं बघून झाल्यानंतर माझे मुलं खूप वैतागले होते, कारण की त्यांना ते ह्या गोष्टी नाही आवडणार साहजिकच आहे. पण मग आई बोलली की थोडा वेळ बसून मग दर्शन जाऊ, कारण की दर्शनाला पण गर्दी होती. तर मी आईला बोलले काय गर्दी काय कमी होणार नाही, कारण की ही जत्रा फक्त एक दिवस असते, तर ती काय कमी होणार नाही, तर आपण जाऊया म्हणून. तर हे सगळं झाल्यानंतर एका साईडला बघू शकता तुम्ही बळी देत होते बोकडाचे आणि कोंबड्यांचे. तर अक्षरशः माझ्या मुलीचे डोळे भरून आले. हे मला माहीत होतं, माझ्या मुलाला माहीत नव्हतं. मी बघितलं तर अक्षरशः म्हणजे मम्मी बोलते हे असं काय आहे, तर बोलले हे असंच असतं, देवाला दान करतात, त्याला ते कापतात देवाच्या नावाने आणि त्याला ते शिजून खातात, असं असतं ते. तर म्हणजे हे पण एक बोलतात की देवाला बळी देणं हे पण एक त्यांच्या म्हणजे त्यांच्या समाजाच्या हिशोबाने की हे चांगलं कार्य आहे. पण मला तर नाही वाटत की एका मुख्य प्राण्याला आपण त्याचा जीव घ्यायचा आणि तो देवाला दान करायचा म्हणजे देव खुश होतो, असं लोकांची प्रथा आहे ती अजून पण ते लोकं पाळतात की हे सगळं असं केलं तर देव आपलं प्रसन्न होईल. तुम्ही एक विचार केला की ह्या सगळ्या गोष्टी जर करून जर देव प्रसन्न होत असतं तर आज लोकं म्हणजे कुठच्या कुठे असतं. आता हे जरी आपण किती जरी नाही बोललो तरी लोकं ह्या गोष्टी करायच्या थांबणार नाहीत. तर तुमच्याकडे पण हा असा प्रकार आहे का कमेंट करून नक्की सांगा. तर माझी मुलगी अक्षरशः ते बघतं, तिला म्हटलं बाळा नको बघू, तरी ती म्हणजे खूप तिला हे कधी तिने फर्स्ट टाईम बघितलं आहे. ह्या गोष्टी मला माहीत होत्या पहिल्यापासून, तिला नव्हत्या माहीत. तर तिला खूप वेगळं वाटलं. म्हटलं बाळा ह्या लोकांसाठी ते नॉ कॉमन आहे, देव खुश होतो असं त्यांना वाटतं हे असं ह्या अशा गोष्टी केल्यानंतर, ज्याचे त्याचे विचार असतात. मग हे सगळं झाल्यानंतर आम्ही तिथून दर्शनासाठी पुढे गेलो दर्शन घ्यायला, कारण की आई बोलली दर्शन घेतल्यावरच पुढे जाऊया असं. आणि हे सगळं झाल्यानंतर तिथे एका माणसाने परत एक कोंबडा आणून दिला, बघू शकता, त्याचाही त्याने बळी दिला. तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. तर माझं मुलगी <laughs> माझी मुलगी एक मिनटं एकदम शांत सगळं बघत होती. मग सगळं झाल्यानंतर फायनली आम्ही तिथून निघालो दर्शनासाठी, कारण की मुलं खूप वैतागले होते. आईला बोलले बस झालं आता, म्हणले मुलं काही इतकं जास्त वेळ बघणार नाही ते कार्यक्रम, चल म्हटलं जाऊया. मग आम्ही हे सगळं झाल्यानंतर आम्ही तिथून निघालो दर्शनासाठी.
तर पुढे गेल्यावर आम्ही नारळ वगैरे घेतला. आम्ही मग तिकडे गावाला कसं असं काही भेटत नाही, दुसरं जत्रा होती म्हणजे सगळं होतं. मग आईने नारळ वगैरे घेतला. आणि आमच्या पाठीमागे झाडाखाली एक बायका अशा चुली चुली मांडून बसल्या होत्या. म्हणजे इकडं असं मोडा पकडला जातो की पाच हे ह्या बायका आहे, ह्या येणार, इथे जेवण वगैरे बनवणार आणि तो ते ते जेवण बनवलं देवाला प्रसाद म्हणून देणार आणि तेच खाणार. याचं पाच मंगळवारी करतात आणि हा शेवटचा मंगळवार होता त्या बायकांचा. तर तुमच्याकडं पण असं काय आहे तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं, इथं बघू शकता गर्दी, एकदम छोटं मंदिर ते दिसत पण नाही आहे, पुढे तुम्हाला दिसेलच. हे बघा एकदम छोटी मूर्ती आहे तिथं बघू शकता. ते पण मला क्लिअरली व्हिडिओमध्ये मला काढता नाही आली की गर्दी एवढी होती. आणि फायनली मग मी आई मला बोलली की त्या मुलीला पैसे देऊन मग मी दिले आणि तिच्यासोबत एक फुगडी घेऊन आले. कारण की सगळ्या जणी खूप जणी खेळत होत्या, मग मी पण खेळले. मग आम्ही हे सगळं झाल्यानंतर पुढे बाजारामध्ये गेलो, कारण की मुलांना खूप काही घ्यायचं होतं, खरेदी करायचं होतं, फिरायचं होतं. आणि गावची यात्रा म्हणजे कोणाला आवडणार नाही, सगळ्यांनाच आवडलं. इकडच्या यात्रेमध्ये आणि गावच्या यात्रेमध्ये खूप फरक असतो. मग आम्ही पोरांनी पहिले गेल्या गेल्या जम्पिंग जपांग, हे तर माझ्या मुलाला खूप म्हणजे पागल आहे यासाठी. मग हे त्यांनी हे खेळल्यानंतर हे झाल्यानंतर मग आम्ही म्हटलं पुढे बाजारात जाऊ. तरी पण नाही, हे झाल्यानंतर हे झाल्यानंतर ते पुढे त्यांना आईस्क्रीम खायची होती. मग मग आईला बोलले हे पोरं काही गप्पा बसणार नाही, आपल्याला काही फिरवून पण देणार नाही. तर म्हटलं ठीक आहे पहिले आईस्क्रीम. मग हे ते थकले होते, मग थोडं पाणी वगैरे पिलं आणि आम्ही आईस्क्रीम खायला गेलो. थंड जरा थंडी होती पण ऊन पण लागत होतं, त्यामुळे खूप आईस्क्रीम घ्यायला खूप गर्दी होती. मग आईस्क्रीम वगैरे घेतली आम्ही आणि तिथून पुढे गेल्यानंतर आणि आम म्हणजे खूप काय असं म्हणजे मुलांचं कसं असं घेण्यासारखं तसं तर काही एवढं हे नसतं, पण हे ते छोटं मोठं असं काय असं पोरांना गळ्यातलं कानातलं काय मुलींना. मग ते माझ्या मुलाला तर अंगठी खूप आवडते. मग आम्ही एकदम फायनल बाजारात बाजारात शिरलो. बघू शकता तुम्ही दुकानं एकदम असे स्टॉल वगैरे नसतात आमच्या गावी, असंच खाली सगळं आथरून असे दुकानं मांडतात. तर तुमच्याकडे पण बाजार असाच भरतो का म्हणजे जत्रेला, तर हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर माझी मुलगी लागली अंगठी बघायला, तिला अंगठी घ्यायची होती. मग इथून अंगठी वगैरे घेतल्यानंतर माझी आई पण बघत होती, मला काय अंगठ्या वगैरे आवडत नाही, त्यांचं चाललं होतं. आणि मग तिथून पुढे आईला मंगळसूत्र घ्यायचं होतं, तर आम्ही मंगळसूत्र बघत होतो असं डेली घालण्यासाठी. तर मग मी तिला चॉईस करून देत होते आणि माझी मुलगी व्हिडिओ शूट करत होती. मग हे झाल्यानंतर तिथेच खाली एक बोराचं दुकान होतं, बोरं जे खायचे बोरं असतात मोठे, ते माझ्या मुलाला खूप आवडतात. माझ्या मुलाने हट्ट केला की मम्मी घे ना म्हणून, मग तिथे आम्ही पावशेर घेतले.
मग ते बोरं घेतल्यानंतर त्याला तो खूपच म्हणजे सगळे जेवढे घेतले तेवढे सगळे त्यानेच खाल्ले. मग माझ्या वडिलांना खायला घेतलं, माझे वडील नव्हते आले. मग त्यांना गोडशेव वगैरे घेतली, भेळ घेतली. माझ्या म्हणजे जत्रेमधला खाऊ म्हणजे हा बे सगळेजण हेच घेतात गोडशेव. हे इकडची म्हणजे खूप फेवरेट असते. मग जिलेबी वगैरे पण घेतली. जिलेबी माझ्या वडिलांना खूप आवडते. मग भूक लागल्यामुळे, मुलांना भूक लागल्यामुळे मग आम्ही तिथे पाववडे खायला आलो, कारण की इकडे फक्त पाववडे होते, बाकी काहीच नाही. गरम गरम मग पाववडे वगैरे खाल्ले आम्ही, कारण की खूप फिरून फिरून दमले होते. आणि पुढे आल्यानंतर त्यांना गोळा पण खायचा होता. तो गोळासुद्धा खाल्ला, घेतला, त्या दोघांनीच खाल्ला, आम्ही नाही खाल्ला. मग फायनली आम्ही तिथून जत्रेमधून निघालो आणि अशी अशा प्रकारे आमची ही जत्रा झाली. मुलं पण खुश होते. तर तिथून तिथून आम्ही निघालो. तर तुम्हाला हा माझा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.